हे नाही, हे असं पाहिजे, असं हे चुकीचं लावलंय ते.
ही जागा घेऊन तशीच बिल्डिंग बांधून टाकू की आपण.
त्याच्या काय बापान ठेवलं होतं काय होती काय पण बोलतो ह्यो.
करू की.
काय केलं ना काय होतंय
अरे करू.
जाऊन दे, माझा प्लॅन आहे.
आता त्या राहुलला नाही का बांधलं तसंच.
काय? ए थांब थांब थांब, दहा हजार रुपयावर काम करते, पंधरा हजार रुपये पगार आहे आपला, ठीक आहे ना?
हा
हा.
आपण आहे ना पाचशे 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 रुपये बिड्यासाठी ठेवू, बाकीचे जेवणाला ठेवू, दहा दहा हजार रुपये काढू, जमीन घेऊन टाकू.
हा मला एका टायमाला दोन लाख.
मस्करी करतो का? बिडी चढली का तुला? हा?
त्याच्या बापाने ठेवलं होतं आई घाला काय तरी बोलतोय.
मग ऐकतच नाही बरं.
दहा हजारात बिल्डिंग बांधायची.
हॅलो,
दादा, ते पोराचं भांडण झाले ना, ते पोर आपल्या एरियात आले.
कोणती रे?
त्याच्याशी सोबत भांडण झाले ते आपली ते.
ती आली होय, आहे त्यांच्या त्या दिवशी आपण मारेल त्या पोरा गल्लीत आला आहे घरात. हा चल जायचं, चल
आता चल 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 चल
चल लवकर, चल बस.
चल.
हो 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 ह्याच्यासोबत आपले भांडण झाले. घरी आला.
अरे पिक्चर
घर मारायचं याला.
काय झालं तुम्ही? कधी भांडणं झाले?
अरे दोन दिवस आधी ह्यो बी
काय रे?
ए, दोन मिनिटं थांब, काय केलं
त्यांच्यातलाच आहे.
मिनिटं थांबतो.
त्याने?
हा त्या दिवशी ह्याने हाणलंय माहितीये का? ह्याच्यासोबत आपले भांडण झाले होते. ह्यो बी त्यांच्यातला पोरातला आहे.
चला काय घालू दे ह्याची. चल चल आपलं.
काय नाही दादा,
आता ते घेईन तुझं काय?
काय नाही दादा.
हा काय तुझं?
होतं रे ते चिचुक्याला मारत होत.
काय माहिती काय झालं, काय तिथं भांडणं करते.
काय ते लपड्यात आपण फुकट मार खायचं.
मार खायचं काय नको जाऊ.
जाऊ दे हो, आपल्या बसून.
पाय घाले तू परत आता शिळ मारलेला बुवा.
ए, नन्या, नन्या घरात आहे का घरात?
अरे हे पाणी सुटलं रे नन्या, कुठं आहे? अरे हिरे पाणी भरायला कुंकडात जातो मी याला मुर्दा. लय बेकार पोरग आहे मुर्दा, कुंकडा जातो न बसा तू. नन्या, ए नन्या, अरे पाणी भरायला ये. सोने, ए सोने, अगं इकडे ग.
काय ग सकाळपासून नुसती भनभन लावलीस तो? खावा प्यावा झोपावा तर नाही, ते सोडून द्यायचं आणि बडबड बडबड करीत बसायचं नुसतं. मग काय करीत होते एवढे? बिचा, ह्या पोराच्या नादाने ना पूर्ण पोरग वाया गेलंय. कुंखड जाऊन बसतंय आणि कुंखड नाही कळतच नाही हे. बिचा, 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 हे पण नाही वाटत घरी, तिकडच बसले असते, विहिरीवरच जाऊन येते.
ऐ, अरे कशाला आले तिकडनं निघून तुम्ही तिकडं? कुठे?
नको ए.
काय घाले मार खाऊन आले.
अरे गप ए. अरे तुम्ही मला सोडून का आले तिकडं?
लाल लाल लपडी कशाला करतो? कोण होतं ते मारणार?
होतं ते बाहेरच्या गावातलं पोरगं.
कधी मारलं होतं तुला?
काय झालं? पडलो ना रे.
अरे तो पडलेलाच आहे बघल तवा.
हा,
अरे पण तुम्ही
काय ती काय घाल हे करते पण.
बघ की कुठेही जाऊन लपडी करत बसतात.
अरे तुम्ही सोबत होते, एकट्याला सोडून जाताय का कोण?
अरे मग तू आम्हाला विचारून मारलं होतं का त्याला?
जाऊन दे. तुझी लायकीची ती मारली.
अरे तुझी लायकी माहिती आहे तुला, तर गावाकडले पोरं कुठले बी येऊन मारून जाते, तुला आहे का माहिती?
पण ह्याला लाज आहे का?
मग बघतोय ना.
याला मागच्या उसात हाणला होता इथं, आठवतंय का तुला का नाही?
बरं जाऊ दे आता, शांत
जाऊन दे.
बाहेर गावच्या पोराचा मार खाते, काहीतरी ठेव जरा.
हो रे, बस आता. गेलं ना ते,
याला
ते येणार आहे.
नाही येणार आता, नाही येणार तो.
आता तुझ्या बरोबर आम्हाला बी मार खावा लागेल.
मार खाऊन आले, जाऊन दे.
अरे गप रे, माहितीये याला हाणलेला माहितीये ना उसात?
लय बोल नको, नाही तर घालीन डोक्यात. नाण्या, नाण्या, तुझी बहीण आली, जा लवकर. आहे का?
हे करायला येतंय का तुला?
मी नव्हतो काय? काय मी नव्हतो.
तू तर लय फॅशन मध्ये बोलत होता.
अगं मी काय मी नव्हतो काय?
तुला
हा तुझा मी येतो, जा.
गेली वाटते, गेली गेली.
वाजला चला चल चल चल.
लय आणलं होतं राव. आता मला काय माहिती. माझ्या घरी नाव सांगायची निघायची बाबा. कुठं गेल्या बाटले आपले?
दिली.
सोनीला कोणी सांगितलं रे इकडं?
यायची
काय माहिती कसा खाल्ला परत येईन बाबा.
अरे आणतोय का नाही?
ए अरे आणखी भूक लागली. परत बनवून ठेवला
हे असा कसा गोलवाडा आणलाय?
एवढा
आयला बरं झालं की काय
भूक लागली.
पण पैसे नाहीत बरं का माझ्याकडे.
त्याला भांडे घासायचे कोण भरणार आहे? तू तू आणला की होय? आपला टाक्या कुठं गेला नाही?
अरे मागं पुढं
तिकडच गेला हो कुठं तरी.
गेला असन बट्टीवर राऊंड मारायला.
हा काम करायचं काहीतरी. होय, तुमचे कपडे का मारायले? कुठे गेलते तुम्ही?
काय काय नाही आलं रे.
कुठे गेले ते?
कुठे गेलता सांग की यार. तू तर मारायला नाही गेलता की भाई म्हणून मोठा.
अरे भाई म्हणून नेलं त्याने.
लय मोठा भाई झाला रे, हाणायला निघालता होय. म्हणून टाका पळून गेलाय, मला माहिती की. हा?
मित्र बुवा करताय.
अरे लय हे करत होतं की मग.
आणि मिरची देऊ का?
नको, आधीच लय लागलेली रे.
मिरची रे.
अरे नेलं तर नेलं, ते आपलं टक्याला आणलं.
हा.
हम्म टक्याचं चांगलं असून पण टक्याला आणलं, मला आणलं आणि या- ह्याने तर मार खाल्ला पण नाही.
तो दिसायला मग
ह्याच्यासाठी आम्ही मार खाल्ला, आम्हाला वाटलं हे मारीन.
दिसायला तर एवढं धिप्पाड धिप्पाड तरी हाणला का तुम्हाला? नाही.
हा,
चला आपल्या घराकडे, आयला लय बोर व्हायला लागलं.
तुझ्या घरी येऊन काय करू?
आ, चल ब- काय बसू काहीतरी टाइमपास करीत. चल
माझ्या बहिणीने एक तर बघितलंय, थोड्या टाइमच बसेल मी काय.
चल रे, कुठे तुझ्या लक्षात आहे.
काय झालं, खाल्लं की तर पैसे कोण द्यायचे का भरायला काय?
विचार चल. चल जाऊ पळून.
चल.
ए, हो, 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 त्याला थांबव.
ए यार, टाका ना बे.
येतो त्या गाडी.
चल.
आणि आता काय झालं, तिकडून मार खाऊन आलेला दिवस आला.
माचीस तुझ्याकडे गेले.
नाही नाही माचीस.
ए माचीस
ए यार, तुझ्याकडे दिलत की. काय राव, तुझ्याकडे आम्हाला मागतोय.
मी तर सकाळी
होतो बाबा, जाऊ दे, विसरलो.
पेटव. आयला, अरे
आणि सकाळी लय तिकडं फिरलो,
तोय आयला दुखायला बी म्हणतोय.
रे मार. ए मला नको,
तो मार खाल्लाय त्याने.
मार ना.
घरी जायचंय बाबा.
नको रे,
मी काय सिगरेट ओढतो का माहित नाही का?
त्याला गायछाप लागते.
मग काय पाहिजे तुला?
जा त्यांच्याकडे,
जा त्यांच्याकडे जा.
जा त्यांच्याकडे घे जा.
हा जा.
अरे जा, आपलंच गाव आहे.
ए मला एक
कधीपासून खायला रे तू?
मामा गाय शब्द केला का? ते केला का मामा?
अरे तमाखू मागतो का?
हा, मग आता खायची मामा तांबाखू दे की.
हा. अरे एवढा एवढा भोंगळा हिंडत होता माझ्या तमाखू मागतोय.
लका मामा इज्जत काढायला लागला की तू तर.
हम्म.
दे की. केला का मामा?
आला.
काय झालं रे?
अरे ते बापच काढायला लागलाय माझा डायरेक्ट.
आणला का इडा? आणि माझा आणि मला आणला कुठे?
काय ना घालाय तुमची. ए, चल ते हाकलाय लागलाय.
हाकलायला लागलाय तो. चले ते मग मारायला लागले. चल
माझ्या तर घरी नाव सांगतो म्हणलं गाडी.
चला चला चला.
ह्या घैरातवाडीचे घैरात गाबडे दिसते तिथली. बोललो होतं.
अहो, जरा घराची गडबड झाली, बघू जरा घरी चला.
काय आलं घराचं काय?
बघा ना, चला ना, जाऊन येऊ. चला बघू जरा.
चला.